चव आणि आरोग्य यांचं अफलातून कॉम्बिनेशन म्हणजे लसूण मिरचीचं लोणचं. लसूण शरीरासाठी फायदेशीर आणि मिरची स्वादासाठी, दोन्ही एकत्र घालून बनवा खास लोणचं, जे एका घासात आठवण करून देईल आजीच्या हातची चव. तर मग आजच ट्राय करा तुमच्या किचनमध्ये लसूण मिरचीचं स्वादिष्ट लोणचं.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. जेवणाची आणि तोंडाची चव वाढवण्यासाठी आज आपण पाहणार आहोत लसूण मिरचीचं लोणचं. लसूण मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स व लोणचं वर्षभर किंवा अधिक काळ टिकण्यासाठी काही मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ते तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करून तुमचं लोणचं अधिक काळ टिकवू शकता. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक नक्की करा. आता आपण पाहणार आहोत मिरचीचं लोणचं अधिक काळ टिकण्याच्या टिप्स. टिप्स नंबर 1, मिरचीचे आणि लसूणचे लोणचं बनवत असताना लोणचं बनवण्यापासून ते भरणीत भरेपर्यंत तयार करताना कुठेही पाण्याचा हात अजिबात लागला नाही पाहिजे. टिप्स 2, तर मिरचीचे लोणचे बनवताना मिरच्या त्या एकदम फ्रेश ताज्या तवान्या असल्या पाहिजेत. त्या शेंड्याच्या भागामध्ये किंवा देठाच्या भागामध्ये नासलेल्या कुजलेल्या अजिबात वापरायच्या नाहीत. फ्रेश मिरच्यांचा वापर करायचा आणि लोणचं बनवायचं. मिरची लसूणचं लोणचं बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे बघू शकता, डार्क हिरव्या कलरच्या मी 200 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या फ्रेश मिरच्या आहेत. तर या मिरच्या घेताना बघू शकता इथे कुठेही नासलेल्या किंवा देठामध्ये कुजलेल्या अशा नाहीत, अगदी फ्रेशमध्ये आहेत ह्या मिरच्या. अशाच मिरच्यांचा वापर करायचा लोणच्यासाठी. मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही मिरचीचा वापर करू शकता, तिखट किंवा कमी तिखट. 1 कप सोललेल्या लसूण पाकळ्या, तर 200 ग्रॅमच्या मेजरमेंट या कपानेच कप भरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला एक लिंबू लागणार आहे. तर मी मोठा लिंबू घेतलेला आहे. जर तुमच्याकडे छोटे लिंबू असतील तर तुम्ही 2 लिंबूचा वापर करू शकता. घेतलेले साहित्यांची लोणच्यासाठी तयारी करूयात आपण. या मिरचींचे देठे काढून घ्यायचे. काही जण मिरचीचं लोणचं बनवत असताना या देठाचाही वापर करून मिरचीचं लोणचं बनवून घेतात. लांब मिरची मधून चिरली जाते आणि लोणचं बनवतात. तर काही जण याचे तुकडे तुकडे बारीक करून लोणचं बनवतात. तर मी इथे ही मिरची बारीक अशी चिरून याचं लोणचं बनवणार आहे. इथे सर्व मिरच्यांचे देठ काढून झालेले आहेत. आता ह्या मिरच्या आपण बारीक अशा चिरून घ्यायच्या. त्याचबरोबर घेतलेला हा लसूणही बारीक कट करून घ्यायचा आणि लिंबूचा रस काढून घेऊया. ही आता आपण सर्व लोणच्यासाठी तयारी करून घेऊया.
इथे आपल्या सर्व मिरच्या बारीक चिरून झालेल्या आहेत. आता आपण लसूण चिरून घेऊया. लसूण ही एकदम बारीक कट करून घेऊया. इथे आपला सर्व लसूण चिरून झालेला आहे. चिरलेला हा लसूण डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण लिंबू चिरून लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. हा काढलेला लिंबूचा रस दुसऱ्या एखाद्या वाटीमध्ये गाळून घ्यायचा. इथे बघू शकता लोणच्यासाठी लागणारी लसूण मिरचीची तयारी झालेली आहे. तर आता आपण पाहूया लसूण मिरचीच्या लोणच्यासाठी लागणारा मसाला. लोणच्यासाठी लागणार आहे 50 ग्रॅम मीठ, त्याचबरोबर 2 चमचे हळद, 2 चमचे मोहरी, 1 चमचा हिंग पावडर, 2 चमचे मेथी. इथे मी लोणचं मसाला घेतलेला आहे. तर हा लोणचं मसाला मी लिंबू लोणचं मसाला घेतलाय. तर तुम्ही कोणताही लोणच्याचा मसाला घेऊ शकता, आंब्याच्या लोणच्याचा किंवा लिंबूच्या.
लिंबू लोणचं मसाला 25 ग्रॅम या प्रमाणात घ्यायचा.
त्याचबरोबर इथे लागणार आहे आपल्याला 2 मिरे, 2 लवंग आणि 1 दालचिनीचा तुकडा. याच्याने लोणच्यासाठी फ्लेवर छान येतो आणि लोणचंही चवीला लागतं आणि अधिक काळ टिकतं लोणचं. हे झालं आपलं सर्व साहित्य. त्याचबरोबर लोणच्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तेल. लोणच्यासाठी लागणारं तेल आता आपण गरम करून घेणार आहोत. एकीकडे मी गॅस चालू करून कढई गरम करून घेतलेली आहे. याच्यामध्ये टाकूया तेल. इथे बघू शकता ही माझी पावशेरची वाटी आहे. या वाटीने मी 1 वाटी तेल घेतलेलं आहे. 200 ग्रॅमच्या मिरचीसाठी आपल्याला 1 वाटी तेल भरपूर झालं. तर हे गरम केलेलं तेल थंड होण्याआधी याच्यामध्ये टाकूया 2 लवंग, 1 दालचीन तुकडा आणि 2 मिरे. याचा फ्लेवर तेलामध्ये उतरून घ्यायचा. आता हे तेल थंड करून घेऊया. इथे मी मिक्सिंग बाउल रिकामा घेतलेला आहे. या रिकाम्या बाउलमध्ये बारीक चिरलेली लसूण मिरची टाकून घ्यायची.
याच्यावरून टाकूया आता सर्व मसाले. लोणचं मसाला, मोहरी, मेथी, हिंग, हळद, मीठ. आता हे सर्व एकत्रित मिक्स करायचं. लसूणला आणि मिरचीला छानपैकी मसाला लावून घ्यायचा. सर्व मसाला मिक्स करून झालेला आहे. याच्यावरून टाकूया लिंबूचा रस. आता हे सर्व परत एकदा मिक्स करायचं. सर्व मिक्स झाल्यानंतर हा बाउल साईडला ठेवूया. लोणच्यासाठी गरम केलेलं तेल थंड झालेलं आहे. याच्यामधला मसाला हा काढून घ्यायचा, खडा मसाला. तेलामधला खडा मसाला काढल्यानंतर हे थंड झालेलं तेल या बाउलमध्ये लसूण मिरचीच्या लोणच्यावरती ओतून घ्यायचं. तेल ओतल्यानंतर हे सर्व एकत्रित मिक्स करून घेऊया. इथे सर्व लोणचं एकत्रित मिक्स करून झालेलं आहे. तर इथे मी तुम्हाला लोणचं अधिक काळ टिकण्यासाठी मी एक टिप्स तुम्हाला खास सांगणार आहे. हे तयार केलेलं लोणचं तयार झाल्यानंतर या लोणच्यावरती तेल लोणच्याला असलं पाहिजे. जर लोणच्यापेक्षा तेल कमी प्रमाणात पडलं तर लोणचं जास्त काळ टिकू शकत नाही आणि लवकर त्याच्यावरती बुरशी येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मिरचीच्या लोणच्याच्या पेक्षा तेल जास्त प्रमाणात पाहिजे, तरच हे लोणचं अधिक काळ टिकले जाते. तर इथे बघू शकता लसूण मिरचीचं लोणचं तयार झाल्यानंतर तेलामध्ये आतमध्ये पूर्ण लसूण मिरची बुडलेली आहे. तर हे तयार झालेलं लोणचं तुम्ही काचेच्या भरणीमध्ये भरून एअरटाईटमध्ये ठेवायचं, जेणेकरून हे लोणचं अधिक काळ टिकतं. तर हे लोणचं भरताना याची काळजी घ्यायची, प्लास्टिकच्या भरणीत किंवा एखाद्या स्टीलच्या भांड्यात किंवा डब्यामध्ये ठेवायचं नाही. त्या भांड्याची या लोणच्याची रिॲक्शन होते आणि लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे लोणचं भरताना काचेच्या भरणीमध्येच भरून एअरटाईटमध्ये ठेवायचं. जर तुम्ही कोणत्याही भरणीत लोणचं ठेवलं आणि त्याच्यामध्ये प्लास्टिकचा किंवा स्टीलचा चमचा जर टाकला त्या लोणच्यामध्ये, त्या चमच्याला गंज पकडू लागतो किंवा त्या चमच्याला होलं पडतात, त्याची रिॲक्शन लोणच्यामध्ये उतरते आणि लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे कोणत्याही भरणीत लोणचं ठेवलं तर त्याच्यामध्ये त्या लोणच्यात चमचा टाकून अजिबात ठेवायचा नाही. जेव्हा केव्हा हे लोणचं खायला घ्यायचं आहे तेव्हाच ते चमच्याने काढायचं, बाहेर घ्यायचं आणि चमचा अजिबात ठेवायचा नाही लोणच्यामध्ये. अशी काळजी लोणच्याची घ्यायची, म्हणजे आपलं लोणचं अधिक काळ टिकतं. तर आता हे तयार झालेलं लोणचं एखाद्या मी काचेच्या भरणीमध्ये हवाबंद डब्यात ठेवणार आहे. येथे बघू शकता, लसूण मिरचीचं गावरान पद्धतीनं अस्सल चवीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये केव्हाही बनवून तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. असं हे गावरान पद्धतीचं चविष्ट लोणचं झालेलं आहे. जेवणाची आणि तोंडाची चव वाढवणारं इतकं हे छान लोणचं तयार झालेलं आहे. तर बघू शकता, दिसायलाही खूप सुंदर आहे आणि चवीलाही तितकंच भारी लागतं. ही माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.